आज आम्ही गेलो होतो दीपोत्सव पाहायला. कोल्हापुरातील राजाराम बंधारा इथे पंचगंगेच्या काठावर साजरा होणारा असा हा सुंदर सोहळा. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही दत्त महाराजांचे आणि स्वामींचे दर्शन घेतले. तिथे ना आरती आणि अभंग चालू होत्या. ते ऐकून ते पाहून मला ना कोकणामधल्या गणपतीच्या आरतींची अभंगाची आठवण झाली. त्यानंतर मी देखील मंदिराच्या सभोवतालच्या परिसरात पणत्या लावल्या आणि दीपोत्सवाचा आनंद घेतला. देवाचे दर्शन घेतल्यानंतर मी नदीकडे जाण्यासाठी निघाले. नदीकडे जात असताना ना मला असंख्य दिव्यांच्या प्रकाशाने उजळलेला घाट पाहायला मिळाला. खूप छान सुंदर सुंदर आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. असंख्य दिव्यांची रोषणाई घाटावरती केली होती. अगदी मन प्रसन्न झाले ते पाहून. तिथे आलेला प्रत्येकजण घाटावरती आणि देवळात पणत्या लावत होतं. त्यानंतर मी देखील मी नेलेल्या पणत्या घाटावरती लावल्या. त्यानंतर आम्ही कोल्हापुरातील आई अंबाबाईच्या देवळात गेलो, कारण की अंबाबाईच्या देवळात सुद्धा मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा केला जातो. सुरुवातीला आम्ही आई अंबाबाईचे दर्शन घेतले आणि तिथे देखील मी नेलेल्या पणत्या लावल्या आणि दीपोत्सवाचा अगदी मन भरून आनंद घेतला. कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.